बरांज मोकासा या गावातील दीडशेच्या वर महिला पुनर्वसन प्रकल्पग्रस्त महिला संघटना बरांज मोकासा या नावाने आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. उपोषण हे खाण परिसरातील निर्जन स्थळी सुरू आहे. या महिला मजुरी सोडून आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवकांच्या उपस्थितीत खालील ठराव घेण्यात आलेत. त्यात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दोन हजार चौदामध्ये ही खाण बंद झाली. नंतर ती सन दोन हजार वीसला सुरू झाली, परंतु खाण बंद असताना पंधरा सप्टेंबर दोन हजार सोळाला करारपत्र झाले. त्यात प्रकल्पग्रस्तांना अत्यल्प मोबदला देण्याची तरतूद केली आहे. सदर करार मान्य नसल्याचे या सभेने ठरवले. तो करार रद्द करून नवीन करार करा असे सभेत ठरवण्यात आले. तसेच गावाचे पुनर्वसन प्रकल्पग्रस्त गावापासून आठ किलोमीटर अंतरावर नागपूर चंद्रपूर मार्गावर करणे, पुनर्वसन करताना ज्यांना प्लॉट नको त्यांना पंधरा लाख रुपये देण्यात यावे, नोकरीऐवजी पंधरा लाख रुपये अनुदान द्यावे, नोकरी करू इच्छिणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना कर्नाटका पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीत कायमस्वरूपी नोकरी तसेच बाराशे एकोणसत्तर घरे कंपनीने घ्यावीत या प्रमुख मागणीवरून उपोषण सुरू केले आहे.
आमच्या ज्या शेती घेतलेल्या आहेत त्या शेतीची वाढ द्यावी.
हं. हं.
आमच्या पुनर्वसनाची जागा आम्हाला चेंज करून पाहिजे.
हं.
आमच्या ज्या प्लाटची प्लाटचे जे रक्कम ठेवली आहे त्यांनी पाच लाख, ती वाढवून पाहिजे.
हं. हं.
नोकरीबद्दल मुलांना पंधरा लाख पाहिजे.
हं.
आणि मुलांचं वेज बोर्ड वाढवून द्या.
हं.
मुलं जे नोकरी करतात त्यांचे पे पेमेंट वाढवून द्या.
हं.
सोळाचं ॲग्रीमेंट आम्हाला मंजूर नाही आहे, त्याच्यामध्ये फेर फेरबदल करून आम्हाला पाहिजे. वाढ रक्कम तिथे फक्त पाच लाखाची रक्कम दिलेली आहे, ते आम्हाला बदलवून पंधरा लाख पाहिजे.
हं. हं.
पुनर्वसनाची जी जागा आहे आम्हाला ती मंजूर नाही आहे, कुरडाला दिली, ते आम्हाला चंद्रपूर नागपूर हायवेवर पाहिजे, आठ किलोमीटर अंतरावर.
हं.
आमच्या ग्रामपंचायतमध्ये जे असेसमेंटनुसार जे ॲग्रीमेंट घर टॅक्स लावलेले आहे त्यानुसार आम्हाला बाराशे एकोणसत्तर घरांची पूर्ण घरांचे पैसे पाहिजे, त्याच्यात कपात होऊ नये.
हं.